नमस्कार मंडळी, मी पुरुषोत्तम सागवेकर, विशेष परशुराम भूमी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आता काय नाही तसं बोलायचं होतं काहीतरी. तर मंडळी, आज असा विचार केला आहे की Daily Vlog करायचं हे म्हणायचं. तर आता मी आहे आमच्या शेजाऱ्यांच्या इथे वरती टेरेसवरती आहे, पण टेरेसला पण रूम आहे. तर म्हटलं की आलोच आहे तर इथेच व्हिडिओचा व्हिडिओ स्टार्ट करूया. आणि इथनं लोटे कसं दिसतं ते दाखवतो तुम्हाला. आत्ता तर भारीच वाटतं. तर आज Daily Vlog म्हणजे काय काय करेन ते बघूया. ह्यांचं जरा ते एक बेड आहे, त्याला खोलायचं आहे, ते आपण पटकन खोलूया आणि मग पुढं काय होईल ते बघू. तुम्हाला लोटे दाखवतो. ह्या सगळ्या दिसतात ना लांब, ह्या दूरवर सगळ्या दिसतात त्या M I D C area आहे, कंपन्या आहेत सगळ्या इकडे पण. आणि हा दिसतोय मुंबई गोवा हायवे हा सगळा. इथे बस स्टॉप होता पहिला, आत्ताही आहे. आणि खरं तर लोकल बस आता इथे थांबतात, ही शेड आहे इथे, पण काही बस इथे थांबतात, काही बस इथे थांबतात. आपल्याला चिपळूणला जायचं असेल तर इथे थांबलो तर बस येते, इथे थांबते, खालनं जाते सर्व्हिस रोडने इथून, आणि गडबड होते सगळी, मग उलटं सुलटं होऊन जातं. पण ठीक आहे, आता होईल हळूहळू सगळ्या बस खालून जातील तेव्हा तिथे लगेच बस आपल्याला मिळेल इथे. आणि हा सगळा M I D C area, इथे मशीद आहे आणि इकडे सगळा घाणेकुंट एरिया. आम्ही घाणेकुंटमध्ये मोडतो आणि रस्त्याच्या पलीकडे सगळं लोटे माळ. तर चला आता जरा ते बेड खोलून देतो आणि मग बघूया पुढे काय करायचं. हा बेड खोलायचा आहे, एक गादी ठेवली तिथे, ही गादी आता उचलायची बांधून आणि हा बेड खोलायचा. इकडे टूल आलेले आहेत आपले. इथे मुलं क्रिकेट खेळतात आणि इथे आवाज येतोय, जे सी बी आहे, बिल्डिंग होणार आहे तयार आता. जागा कुठे शिल्लक नाही राहिली. ही एक बिल्डिंग बघा, मस्त वाटते. इथे तिथे एक बिल्डिंग आहे, खूप वरती आहे ही, भारी आहे तिथे मस्त एकदम. पाण्याची टाकी पण मोठी एक बनवली आहे त्यांनी. आणि इकडच्या साईडला करवंद, करवंदांची फुलं आलेत आता, करवंद मिळतील. कुड्याची फुलं पण झालेत. डन, बेड खोलून झाला. ओ नाही लक्ष यांचं, अशी जरा हवा तरी लागते. आमचं गाव मंदिर आला, गावदेवी मंदिर, हे गावदेवी मंदिर.
खानेकोंड पातळवाडी. इकडं घरं किती झाली ना हो?
हो, तिथं नाही.
काहीच नव्हतं इकडं, वरती किती घरं झाली.
लागल्या.
<laughs> हा, मग बोरिंगला पाणी पण लागले चांगले.
पाणी मिळत ना ना पूल. हा, आमच्या
हा हा
किती जागा घेताय
हा हा हा. ते सामान, सगळं सामान घेऊन चाललो सुर्वेवाडी.
हा बघा, हे आमच्या जागा घेतली ती माणसं.
हा, होय होय, इथं घर.
आणि हे आता बाग बघा कधी केला.
हो, बाग बघितली ती मधी, झाडं बिड मस्त झालेत. हो, पहिला पूल होता त्याचं पाणी काहीतरी वरनं जायचं ना, आता पूल मस्त झाला, मोठाच्या मोठा अगदी. हा पूल नवीन झालाय, पहिलं होता ते पाणी वरून जायचं पावसाचं, आता मस्त झाला. आह, चला, गरमी आजपासूनच वाढली भरपूर. तर खानेकोण पातळ खानेकोण पातळवाडी गेली, मस्त सीन वाटतात. सुर्वेवाडी आली, सुर्वेवाडी मस्त घर वाटतात इकडे. वा, किती सुंदर घर आहे सुर्वेवाडी.
पाणी आलंय.
पाण्याचा पाईप बाजूला केला. इकडे सकाळी एक एस टी येते आणि संध्याकाळी एक एस टी येते. फणसाची कैरी लागली, एकदम छोटी कैरी आहे बघा फणसाची. हे बघा, हा बोर्ड खानेकोंड सुर्वेवाडी. इथे एस टी वळते आणि रिटर्न जाते. आमचे शेजारी आहेत ना टेलर, त्यांच्या घरी आलाय. कसला उतार आहे. बापरे.
ए जुबैर,
नाही भेटला बॉल, नाही बॉल भेटला.
कसलं उतार आहे भारी एकदम.
अरे नाही, अरे वाघ असं काय गेला.
नारळीची झाडं बघा किती आहेत. इथे मशीद आहे.
आज मारा, आता रिवर्स घ्या, आज मारा.
हा, हाच रस्ता ना हो तुमच्या वाडीत जायला इकडून.
हा,
हा
सरळ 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 सरळ.
चला आता उतरवायचा सगळा.
हा, इकडे इकडे मारा, इकडे मारा.
आता आपण आहोत सुर्वेवाडीमध्ये. ही आहे मशीद, मस्त नवीन बनली. आणि अशी घर आहेत. हे आमच्या टेलरांचं घर आणि आमच्या आंटी आहेत त्यांचं हे माहेरचं घर. एस टी इथं टर्न घेतं ना का हो? एस टी बोलते हत टर्न घेतं,
अशी आली ना, अशी जाते.
इथं वळते. हा, आणि मग रिवर्स लावून इकडं, आणि मग गावात लोक चालत जातात.
हळूहळू लोक होते.
चला आता गाडी बघूया, काय काहीतरी भेटेल गाडी.